मग होकार देणं नेमकं टाळायचं कुठे? त्याचं उत्तर आहे जिथे तुमचा वेळ, पैसा, ऊर्जा आणि मनस्वास्थ्य हे विनाकारण खर्ची पडतंय, तुम्ही एक्झॉस्ट होताय आणि त्यातून तुम्हाला स्वतःला सुद्धा वेळ द्यायला उरत नाहीये, अशा ठिकाणी मात्र तुम्ही होकार तुमचे टाळू शकता आणि सकारात्मक असा नकार तिकडे नक्की देऊ शकता. ही नाही म्हणण्याची एक प्रकारे मानसिक सवयच आपल्याला स्वतःला आता लावायची आहे, कारण एकदा नाही म्हणून ह्याचा उपयोग होणार नाहीये. आपल्याला रोजच्या आयुष्यामध्ये आपण कुठे अनावश्यक होकार देतो आहोत, कुठे नकार देणं गरजेचं आहे हे शोधायला हवं. त्यासाठी अर्थातच पहिला टप्पा आहे आत्मनिरीक्षण. आपण कुठे अनावश्यक होकार देतोय ते शोधूयात. ऑब्झर्व करून बघा कोणाकोणाला तुम्ही सतत हो म्हणता आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी हो म्हणल्यानं तुम्ही खरं तर एक्झॉस्ट होताय किंवा तुम्हाला ते आवडत नाहीये. तुमच्या शेजाऱ्यांना असेल, कुठल्या मित्रमैत्रिणींना असेल, ऑफिसमधल्या कलिग्सना असेल, कधीतरी बॉसना सुद्धा असू शकेल, घरातल्या नातेवाईकांना असेल, अगदी पालकांना किंवा मुलांना सुद्धा असेल. कुठे आपल्याकडनं अनावश्यक होकार जात आहेत हे आपल्याला शोधायला हवं.